सोन्याच दिसन आज हाय पुसपुनव ग, वाग्देव माझा भंडारा खोबऱ्यात खेळल ग, सोन्याच दिसन आज हाय.
श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या 89व्या पुण्यतिथी निमित्ताने पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते रथाचे पूजन करून श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांचा रथ वाठार नगरीच्या प्रदक्षिणेसाठी सज्ज झाला. यावेळी घेण्यात आलेला हा आढावा.
श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांची आजची 89वी पुण्यतिथी. महाराष्ट्रामध्ये जसं सेवागिरी महाराज आहेत पुसेगावचे, जसं सेवागिरी महाराजांचा रथोत्सव असतो, फलटणचा श्रीरामांचा रथोत्सव असतो, तसाच वाठार स्टेशन तालुका कोरेगाव जिल्हा सातारा मधले श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांची ख्याती महाराष्ट्रभर आहे. ते अति जागृत देवस्थान आहे आणि त्यांचं सांगायचं म्हटलं तर त्यांची वाचस्पती वाचेवर सिद्धी होती, वाणीवर प्रभुत्व होतं. वाग्देव महाराज म्हणजे नवसाला पावणारं देवस्थान आमच्या या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये समजलं जातं आणि लाखो भाविक दरवर्षी या देवस्थानला या रथोत्सवासाठी येतात आणि लाखो भाविकांची मनाची काय व्यथा असतील ती देवांच्या पुढे मांडतात. असं आहे की वाग्देव देवस्थान हे नवसाला पावणारं देवस्थान आहे आणि मला असं निश्चित असं वाटतं की वाग्देव देवस्थान ट्रस्ट या पुण्यतिथीनिमित्त अनेक पारायण सोहळे घडवतात. महाराष्ट्रातला नामवंत पारायण सोहळा इथं घडतो आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर समर्थांच्या चरणी लाखो भाविक येत असतात आणि त्यांच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होत असतात, म्हणून श्रद्धाळू भावीने आणि भक्तीने इथे येत असतात. आणि खऱ्या अर्थाने जर आजचा रथोत्सव म्हटलं तर लाखो भाविक आपण मागे बघताय उपस्थित आहेत. निश्चितच महाराष्ट्रामध्ये हे देवस्थान सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असतं आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना हे देवस्थान सर्वांना मदत करत असतं, ट्रस्ट तर्फे मदत करत असतं. म्हणून मी एकच सांगेन की देवस्थान हे नावारूपाला आले आणि महाराष्ट्रामध्ये समर्थ वाग्देवांचे आशीर्वाद सर्वांच्यावर राहो हेच सांगतो. धन्यवाद.
हा आनंद सोहळा एवढा भारी आहे वाग्देव महाराजांचा की आमचा आनंद गगनात मावना आणि अशीच सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं बोलतो आणि संपवतो.
भाऊ, काय सांगाल, आज रथोत्सवाच्या निमित्तानं रथ सोहळा निघतो वाठार स्टेशनमध्ये मार्गस्थ होतो, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
या वर्षी गणेश महाराज पुसेगावचे आले होते, त्यांनी रथपूजन केलं. खासदार आमदार आले होते, त्यांनी रथपूजन केलं आणि सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि या रथाला भाविक भक्त महाराष्ट्रातून इथे येतात आणि रथ मार्गाला लागतो आणि व्यवस्थित चाललंय सगळं.